नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती ग्राउंड अपडेटमध्ये आपण मुंबई शहर पोलीसचे ग्राउंड हॉल तिकीट आलेले आहेत मित्रांनो, त्याबाबतची सविस्तर माहिती बघणार आहोत. जर बघायला गेलो आपण तर बघू शकता स्क्रीनवर महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस, घटक कार्यालयाचं नाव आहे सी पी मुंबई, पोलीस शिपाई भरती शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रवेशपत्र. तर ह्या ताईचं ह्या हॉल तिकीट आलेलं आहे, बघू शकता एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ह्या ठिकाणी त्यांचं ग्राउंड होणार आहे. कुठं तर Mumbai university ground, marine line, Mumbai, Maharashtra. तर ह्या ठिकाणी त्यांचं ग्राउंड होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण बघू शकता, तुमचंसुद्धा हॉल तिकीट आलं आहे का नाही ते चेक करू शकता. डबल माझा एक मित्र होता, त्यांचं चेक करायला गेलो मित्रांनो तर त्यांचं हॉल तिकीट जनरेट झालेलं नाही अजून. त्याच्यानंतर बघायला गेलो आपण सी पी मुंबई पोलीस शिपाई भरती मोजमाप म व मैदानी चाचणी प्रवेशपत्र शारीरिक मोजमापसाठी उपस्थितीची वेळ नऊ वाजता सकाळी बोलवण्यात आलेलं आहे. कुठं दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुठं बोलवलं आहे तर Mumbai university ground, marine line, Mumbai. तर हे बघू शकता इथं सुद्धा दोन ऑगस्टला आणि एक ऑगस्ट अशा प्रकारचं ग्राउंड सध्या तरी आलेलं आहे, हे आपण बघून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो इथं जर बघायला गेलं तर काही जणांना शिफ्ट वाईज बोलवण्यात आलं आहे. बघा इथं पाच वाजता यांना सकाळी बोलवण्यात आलेलं आहे. तर इकडे जर बघायला गेलो आपण तर सकाळी नऊ वाजतासुद्धा ही सेकंड शिफ्टमध्ये हे ग्राउंड होणार आहे. अशा प्रकारे सगळ्यांचेच अजून हॉल तिकीट आलेले नाही आहे, परंतु यांचं एक दोन तीन असं सुरुवातीला ग्राउंड आहे, त्यांचे हॉल तिकीट हे मुंबईचे आलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा तुमचं हॉल तिकीट चेक करून घ्यायचं आहे. सर्वांना मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओ जरूर पोहोचवा की तुमचंसुद्धा हॉल तिकीट येईल आणि लवकर बघा, कारण वेळ फार कमी आहे. आणि सोबतच मित्रांनो अभ्यास करण्यासाठी थ्री सिक्स्टी अँगलनं स्पष्टीकरणासह पुस्तक मार्केटमध्ये आलेलं आहे. मित्रांनो थ्री सिक्स्टी अँगलने स्पष्टीकरणाचं विश्लेषण असले मार्केटमधले एकमेव पुस्तक म्हणजे तीनशे साठ जम्बो पोलीस भरती प्रश्नपत्रिका भाग एक आणि भाग दोन. तर मित्रांनो हे पुस्तक आपण घेतले पाहिजे. भाग एकमध्ये आपल्याला मिळणारे लेटेस्ट सात जुलै दोन हजार चोवीसमध्ये झालेली सर्व प्रश्नपत्रिका आणि भाग दोनमध्ये चौदा जुलैपर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला या पुस्तकामध्ये मिळतील. तर निश्चित मित्रांनो डेमो कॉपीने अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छप्पन ब्याऐंशी वीस आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा पंचावन्न चौऱ्याण्णव क्रमांकावरती. तर निश्चित मित्रांनो एकदा पुस्तक बघा, क्वालिटी बघा, एक नंबर पुस्तकाची क्वालिटी आहे आणि तुमचे मित्रांनो पूर्ण हस्ताक्षराने या ठिकाणी तुमचं प्रत्येक प्रश्न सॉल्व करून देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे, त्याच्यामुळे निश्चित तुम्ही पुस्तक घेसाल आणि आपलं एक पाऊल समोर टाकसाल आपल्या वर्दीकडे. तर महाराष्ट्र पोलीस भरती ह्या वर्षी आपल्याला जर व्हायचं असेल, वर्दी अंगावर घालायची असेल तर निश्चित पुस्तकं अभ्यासा. चला मित्रांनो भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.